तर बघा आज आले आम्ही. आज हाय रविवार, आज हाय सुट्टी कृष्णाला पण शाळेला. आणि गेल्या वेळेस पण व्हॅलेंटाईन डेचा व्हिडिओ बनवला होता बघा इथं ज्वारीमध्ये, का तर सगळ्या रानातच बनवत होतो व्हिडिओ. तर आता चालले आम्ही देवाला ताईंच्या रानात. मस्त बाई, काय होत आहे मस्त बस का.
रानातलं नसतं, प्रत्येकाच्या रानात असतं.
आणि इकडं प्रियंका ताई पण आहेत बघा. जिंतीला 5-6 दिवस झालं. भाऊजी लेकरं ती सगळी पुढं गेल्यात, सगळी कंपनी पुढं, आम्ही दोघीच माग आहे. तर ताईंनी ते घेतलंय तेल घेतलंय, गुलाल, हळदी कुंकू, उदबत्ती, साखर आणि नारळ.
जायचंय. साखर
तर बघा सगळी जण कशी गेल्यात अख्खी पुढं, सगळी देवाला गेल्यात. आम्ही दोघी मेन माग राहिलो. सगळी देवापाशी जाऊन बसल्यात.
पटापट पळत गेली लेकरं तोवर टाकलाय
पिवडीला केस आले की पिवड्याला
लेकरांना पण लावावं लागलं.
मग काढ, खाली बस.
ते किती भेटतोय पुढं जायला.
चल बरं सागर, सणा सणा आपला.
इकडून टाकत होते असं असं.
चल चल आता. इकडे चप्पल काढ.
चप्पल मामाने घातली.
तू नको बाळा खाली.
खाली हो. खाली बस, पाया पड.
अरे पुढं सरकी.
किती वार सुटलंय पण वाटलंय भारी राहिली. <laughs> त्याला पण पाया पडवतो काय?
पाया पड.
ती पार कोपऱ्यापासून पाया पडतो.
पहिला नंबर येऊ दे मला त्या असला स्पर्धा. जुनं फोटो ठेवू नको.
नाही, नवीन आहे ती.
नवीन आहे.
कोण नाही राहिलं.
कोण राहिलं?
चांगलं बोलायला शब्द द्या ना देवाला तो.
हो.
हात जोड, हात जोड.
आम्ही देवावरनं पण बरेच वेळा झाला आलेत आणि ह्यांनी पण गेलेत बघा लग्नाला. आणि आता ताई प्रियंका ताई निघाल्यात देवाला सगळीच. तर आता इथं कोण थांबते काय माहित नाही मला पण. पण इकडे ह्यांचा खेळ चाललाय बघा, पिहूचा, दुर्गाचा आणि राधिकाचा मस्तपैकी. आता बघा ही सगळी चालले देवाला. आता ही तर शिगोडला येऊन थांबलेत, 2 तास झाले थांबलेत. तर आता प्रियंका ताईंचं आवरले आणि ताईंचं पण आवरले, सगळे जाऊन बसलेत गाडीवर. आणि पिहू पण लागली माग बघा, कृष्णा पण लागले, कृष्णाला घेऊन चालले. आणि पिहू हळूहळू चालत निघाली ताईंकडे. तर चला आपण मी दाखवते तर कोण कोण आहे आणखी.
आयो,
हा आजी आहे का आजी?
चालेल वय. जा जा आजीकडे चला.
चला.
अहो ती गाडी बसायला आली हळूहळू
सिट्या.
हाय ना, सकाळी वामडा म्हणत होता आपल्या आजी तो तिथं मी आजीकडे जाऊन येतो.
हळूहळू आली. तिथं खुरपतात का?
वामडा ती काय ती पुढच्या.
चला ए सिट्या, सिट्या ओ.
कशी बसली गाडी, किती भारी.
चला देवाला बाय बाय करा, बाय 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 बाय.
काका संध्याकाळी दोन दोन हाताने राधिका बाय बाय करती. बाय बाय जावा. हा जावा, दुर्गाला नीट धरा.
कुठं
आता काय नाही करत. आऊ, नको बाबू, नको सोना, नको नको ग, गेलं तिला तिला गेलं गेलं.
ए?
नको, बाय बाय करा इथून, तिथूनच बाय बाय करा.
येतो येतो माघारी लगेच, आम्ही माघारी येतो लगेच, पप्पा करून येतो.
बाय बाय कर. बाय बाय म्हणा, बाय बाय.
Bye bye
जावा म्हणा, जा.
कशी ताईंच्या मांडीवर बसायला गेली.
bye bye.
Bye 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 bye.
गेली आत्या. नीट बसा गाडीवर. उन्हात तानाचं कुठं जाते का? टाकलेलं ऊन लागेल की.
चला आता घरात जाऊन काढा.
आपल्याला घर राखण ठेवलंय बघ आज. तर आता गेले बघा सगळी देवाला. पिहू पण माग लागली होती ताईंच्या, कशी निघाली हळूहळू. बाळा घरात जायचंय आपल्याला, रस्त्याला कुठं पोळत ऊन लागत. चल. तर बघा आता शंभून मीच घरी या. सगळी गेली देवाला, हांडी पण गेल्यात लग्नाला. आता संध्याकाळी येते सगळे, तोपर्यंत आम्ही आरामशीर बसतो घरात. आता पिहू लागली बघा खेळायला मस्तपैकी. बघू आता संध्याकाळी कधी येतात कधी नाही. तर बघा चपात्या पण संपल्यात, भूक लागली होती लय. आणि पिहूला पण मिठाचं पोहे दिलं करून आणि शंभूने आणि मी पण पोहे खाल्लं करून. आता बघा इतका राडा केलाय पिहूने पण इथं पोहे सांडून. आता मी किचनमधला सगळा राडा आवरते, नीट नाटकं ठेवते, भांडी पण लावते यायला आणि घासायची भांडी बाहेर नेते घासायला. पिहूला बघत बघत आवरते काम घरातलं आता ताईंच्या. तर बघा माझं किचन पण आवरून झाले आणि भांडी बरं जाळी होती, भांडी जाळी घासून पण झाली. आणि पिहू आली होती मध्ये मध्ये कराय. मी आता घातला हिला दुर्गाचा ड्रेस, तिचा ड्रेस धुवून वाळाय टाकलाय तारावरती आणि कपडे पण बाहेरचे काढून आतमध्ये ठेवल्यात. किचन आवरलेलं दाखवते तुम्हाला मी सगळ्यांना. तर बघा असं मी किचन आवरून घेतलंय सगळं आणि एवढी भांडी होती घासायला तेवढी भांडी घासून घेतली आणि बाकीची रेकला लावली. तर सगळं तिथं डबा खाली होता ती वरती ठेवले, सगळं असं वरती झाकून ठेवलंय. तर गॅस घासून घेतला मी आता आणि एवढे रूम पुसून घेतले. आता 4 वाजत आलेत बघा आणि माझी कामं पण आवरलेत आणि शंभू झोपलेत बघ आत्ताच आणि पिहू खेळती इथं. तर म्हणलं पिहू आता आवरू देते का नाही काय माहित किचन, पण आवरू दिलं किचन पण तिने आणि पुसून पण दिलं. तर बघा आता किचन मोकळं मोकळं भारी वाटायला लागले. वल्ले बाळा वल्ले नको जाऊ आत. ते बघा पिहू उठली. आणखीन तर कोण काय आलेले नाही बघा, का तर संध्याकाळच्या 7 वाजल्यात. देवाला गेलेली पण आले नाहीत आणि ह्यांनी पण आले नाहीत. फोन लावला होता ह्यांना, येतो म्हणले. आता घरातल्या लाईटी ती लावायच्यात, नेमकं मला माहिती नाही ताईंच्या घरातल्या लाईटी बट नाही ती. आता बघते मी, लाईटी पण लावते. घरातल्या लाईटी ती लावून झाली बघा आताच.
आणि बाहेर पण अंधार पडायला लागला, त्याच्यामुळे आतमध्ये आले. पिहूला दिलं फुटाणं खायला आणि इकडं टाकली मुगाची डाळ आणि आता वरण भात करावं म्हणलं. आता पलीकडे टाकते भात शिजायला, आता टाकले डाळ शिजायला. आता ओमा कृष्णा सगळे देवावरनं आलेत बघा.
मम्मी, आम्हाला झोप लागली होती गाडीवर.
आव कुठे गेलता तू? झोप लागली. कुठे गेला होता?
देवाला.
देवाला वय.
काके पप्पा मला बांगडी घेते.
आव अयो बदू.
मला पण दीदीला पण घेते.
वाव बाहुले.
दीदीला पण घेते. हे बघ माझी, हे बघ माझी भिंगरी कशी भिंगरी बघायची का?
हा तुझी कशी
ओमा तुझी भिंगरी
कशी फिरती बघू.
काकीला दाखवतो.
दाखवा दाखवा.
अय तशी नसती असती.
तर इकडं माझं डाळ भात शिजतोय, भाजी मेथीची लसूण काढलाय आणि ह्यांनी पण आलेत बघा. अ या पुढं दिलं घ्या. पप्पा आले की मी पप्पाला बोलवून घेतलं, कोणी नाही म्हणून.
चल की पिवड्या. अगं माझं पिल्लू,
स्वीटीला थांबा म्हणलं तरी थांबला नाहीत.
अगं माझं कटोरा.
होय वा.
लसूण खाल्लाय का ह्याने?
हा कचा कचा चावून खाल्लाय.
मी बी आलो तीच म्हणलं लसूण खाल्लाय काय मी.
लसूण लसूण कांदा दरपेन.
तर बघा प्रियंका ताई आणि भाऊ आणि ताई आणखीन आले नाहीत, महागच आहेत. नुसतं भाऊजी आलेत आणि लेकरं आले सगळे. तर लेकरांना भुका पण लागल्यात, त्याच्यामुळे मी वरण भात पण अगोदरच टाकला होता, थोडंसं राहिला शिजायचा, आता शिजतंय. ह्यांनी येताना आणलं होतं चायनीज खायला, तर सगळ्यांनी खाल्लं चायनीज. तर चला आता मी वरण भात करून घेते. तर इथं बघा लेकरं खेळत होती मस्तपैकी. तर बघितलं तिकडनं मामा आलेत म्हणून मला सांगितलं. हे का नाही राधो?
मी सांगितलं काकी.
तू सांगितले, मला वाटलं राधोनी तू नाही. तर बघा गाडीवरती आलेत आता. आता संध्याकाळचे वाजलेत 8 वाजलेत, 8 वाजता आलेत बघा देवाला गेलेले. बोलो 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 बोलो, देवाला गेलेला 8 वाजता येते तू. होय वा.
गावात थांबलं होत्या ताई.
अरे थांबा थांबा, अंडे येतं त्याच्यात, थांबा थांबा थांबा, एकच मिनिट, एकच मिनिट.
अंडी फुटते ना. लय भूक लागली.
तर ताईंनी दुकानचं सामान आणलं इथं.
हा.
तर मी भाऊंना फोन करून आता सांगितलं होतं, नेमकं माझ्या कानावर आलं तिथं बांबू आहेत घ्यायचेत का म्हणून. मी भाऊंना म्हणलं आणा बांबू, मला लय आवडतात. त्याच्यामुळे आता मला ताईंनी 3-3 दिलेत खायला बांबू.
मला लय आवडतात बांबू खायला, मस्तपैकी आवडतात लय. तर बघा दोन बांबू दिलं होतं, तीन दिलं होतं, त्यातला ताईंनी अर्धा अर्धा करून एक गेला बांबू माझा. मी सुट्टीच्या आता घेतला तोडून तोडून, लय भारी लागला बघा मस्तपैकी. शाळेत जाताना ना 10 रुपये घेऊन जायचे आणि 10 रुपयाचे 10 बांबू खायचे शाळेत सुट्टीच्या मध्ये मध्ये. लय आवडतात बांबू, लय भारी लागतात.
काय हो मग काय गप बसणार थोडं.
हा बघू काय करता आता, काय खरं नाही, काय खरं नाही.
ते चपला चपला सर बाजूला, चपला सर बाजूला.
सकाळी इतकं वारं सुटलेलं.
पिवडे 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 पिवडी कशी
तो केस बघ.
हा, खेळा, चला खेळा आता.
करते. कोण मोठं आहे?
सोड दुर्गा, पिहू संग खेळ.
<laughs> बसा बस खाली खाली बस.
एवढे काय चाललंय? अरे
<laughs>
काय चाललंय? हे बस की इथं.
इथं बस की, ओक दुर्गा बसली इथं.
ते काय केलं?
<laughs>
अरे इथं बस की, इथं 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 बस.
कसं चाललंय बाय की मग.